ठरलं तर मग मालिकेत हळूहळू आश्रम केसचे एक एक पुरावे अर्जुन समोर येत आहे. त्यामुळे ही मालिका संपणार का अशी भीती एका चाहत्याने मालिकेतील मुख्य नायिका जुई गडकरी समोर व्यक्त केली आहे. मालिकेत सायलीची मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी इंस्टाग्रामवर कायम सक्रिय असते. नुकताच तिने आस्क मी क्वेश्चन घेत चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी जुईने अनेक खुलासे करत आपल्या चाहत्यांच्या शंकांचं निरसन केलं आहे. जुई गडकरीला एका नेटकऱ्याने आता हळूहळू सत्य समोर येत आहे, तर मालिका संपणार नाही ना, आम्हाला ही मालिका खूप आवडते असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्रीने सविस्तर उत्तर दिलं आहे. Thank you. नाही एवढ्यात ही मालिका नक्कीच नाही संपणार. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणतात काय चाललंय, तर काही लोक सांगतात असंच चालू राहू द्या, आम्हाला ठरलं तर मग मालिका पाहून छान वाटतं. तर सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की गुन्हा मोठा तेवढीच शिक्षा मोठी. त्याची सुरुवात आता झाली आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिका असेच पाहत राहा असं आवाहन जुईने मालिकेच्या चाहत्यांना दिलं आहे. तर ठरलं तर मग मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.